आदिवासी समाजाचे हित महायुती सोबत आहे. आदिवासी समाजाच्या नेत्या डॉक्टर आरती फुपाटे. पुसद तालुक्यात भाजप नेत्या डॉक्टर आरती फुपाटे महायुतीच्या उमेदवार राजेश्री पाटील यांच्या प्रचारात आदिवासी समाजाचे हित महायुतीसोबत आहे, तेव्हा आदिवासी समाज बंधू भगिनींना आपलं हित कशात आहे, आपल्या सोबतीला अडचणीमध्ये कोण उभं राहतं आणि आपले मुख्य प्रश्न काय आहेत, ते कसे आणि कोणामार्फत सोडविल्या जाऊ शकतात याचा विचार करून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात राजेश्री पाटील यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन केले आहे. राजकीय भूलथापांना बळी पडून दिशाभूल करून घ्यायची की विकासाचे धोरण स्वीकारून आपल्या लेकराबाळाचे भविष्य उज्ज्वल करायचे हे सुज्ञ नागरिक म्हणून आपण अभ्यासले पाहिजे, असे गावागावात वाड्यात जाऊन डॉक्टर सौ आरती फुपाटे, डॉक्टर हरी फुपाटे यांनी आवाहन केले आहे. भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या सर्वोच्च स्थानी राष्ट्रपती पदावर द्रौपदीजी मुर्मू यांना बसवून प्रत्येक आदिवासीची मान उंचावेल असे कार्य केले आहे. इतिहासात कधी न घडले असे महानायक बिरसा मुंडा यांची जयंती निमित्त गुणगौरव दिन आपण साजरा करत आहोत. धामणगाव येथील आदिवासी समाजाचे आराध्य दैवत मुंगसाजी माऊली यांच्या देवस्थानचे सुशोभीकरण व सौंदर्यीकरण वाढवले. भारत देशातील प्रत्येक महिलेला स्वाभिमानाने जगता यावे याकरिता महिलांना आर्थिक, शैक्षणिक आणि सुरक्षा मिळवून देण्यासाठी विविध योजना दिल्या आहेत. तेव्हा सगळ्यांना आवाहन करण्यात येते, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान व्हावे याकरिता राजेश्री पाटील यांना प्रचंड मताने धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून निवडून द्यावे ही विनंती भाजप व आदिवासी नेत्या डॉक्टर सौ आरती फुपाटे यांनी केले आहे.
केलेला आहे आणि उपलब्ध करून दिलेला. चांगले चांगले इंग्रजी शाळेमध्ये आपले आज मुलं ऍडमिशन घेत आहेत आणि तिथे शिकत आहेत. आणखी मोठे मोठे वसतिगृह बांधण्याचा मानस सुद्धा आपल्या माननीय पंतप्रधानांनी केलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या समाजाचं हित कोणासोबत आहे हे लक्षात ठेवून केवळ आणि केवळ माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा परत पंतप्रधान होण्यासाठी माननीय आपल्या उमेदवार राजेश्री ताई पाटील यांना धनुष्यबाण या चिन्हावर निवडून द्यायचं आहे.
वनधन योजना मी जी म्हणाली, जल जंगल जमीन हमारी आहे, तर त्या वन वन वनधन मधून आपल्या साध्या साध्या शेतकऱ्यांना, आदिवासी बांधवांना हाताला काम कसं मिळेल गावातल्या गावात, हे सुद्धा योजना कोणी आणली असेल तर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी. त्यामुळे आपल्याला यांचे हात बळकट करायचे आहे. स्वाभिमान सबलीकरण योजना असेल, नंतर उज्ज्वला गॅस, जे आज माझ्या माय मावल्या चुलीवर सर्व डोळ्यात धूर घालून स्वयंपाक करायच्या, आज आपल्याला उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून आपल्याला आपलं जीवन चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर पीएम गरीब कल्याण योजना माध्यमातूनही आपल्या सामान्य लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. किसान सन्मान निधी योजना, आयुष्यमान भारत कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड तर आपली लाईफलाईन आहे आपल्या सामान्यासाठी, सामान्य कुटुंबासाठी. भाऊ, मी डॉक्टर असल्यामुळे मला माहिती आहे, जे दवाखान्याचा खर्च जो होतो आपल्या सामान्यांना परवडण्यासारखा नसतो आणि त्या पाच लाखामध्ये त्यांनी वाढवून आणखी आयुष्यमान भारत कार्ड आपल्यासाठी, सामान्य लोकांसाठी जीवनदान केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण सत्तर वर्षाच्या पुढच्या लोकांना त्याच्यामध्ये समाविष्ट करणार आहेत. सुकन्या समृद्धी योजना, ज्या मुलींसाठी त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे, खरंच इथे महिला भगिनी उपस्थित आहेत, तर कधी केव्हाही माननीय मोदी साहेब आपल्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलेले आहेत. आज एसटीचा प्रवास आपल्याला पन्नास टक्केवर आणलेला आहे. या सगळ्या गोष्टी करणार आहे तर केवळ आणि केवळ मोदी साहेबच. याच्या एक पाऊल पुढे विमेन रिझर्वेशन बिल आज महिलांसाठी आणलेलं आहे. मला म्हणायचं आहे, आज दोन हजार एकोणतीस ला ताई याच्यामधल्या अर्ध्या महिला आमदार खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील आणि पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष महिला असतील. आपल्या महिला भगिनींना पुढे जायचं आहे की नाही? तर या या कारणानेच आपल्याला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचा हात बळकट करायचा आहे आणि यापुढे आपल्याला मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान या खुर्चीवर बसून बघायचं आहे. त्याच यापुढे नंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा त्याच बळकटीने आणि त्याच ताकदीने महाराष्ट्रात सुद्धा आपलं शासन सुरू केलेलं आहे आणि त्या बळकटीनेच आपण आज कुठेतरी आपल्या कुठल्याही कामात आज स्पीड पकडलेला आहे, वेग पकडलेला आहे. सर्वात शेवटी एवढंच बोलते, आदिवासी कोई धर्म नहीं है, आदिवासी कोई धर्म नहीं है, आदिवासी एक सभ्यता है, आदिवासी एक सभ्यता है, संस्कृति है. ऐसी संस्कृति जो पूरी तरह प्रकृति पर निर्भर है, प्रकृति पर निर्भर है. आणि म्हणून मला सर्व समाज बांधवांना, भगिनींना एवढंच आवाहन करायचं आहे, येत्या सव्वीस एप्रिलला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने आपल्याला राजा राजश्री ताईला विजयी करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.